श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी माझा काही असा अनुभव सांगितलेला आहे जो मला प्रत्यक्षदर्शी मी अनुभवलेला आहे, मला त्याची प्रचिती आलेली आहे, संकेत मिळालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला शेअर करत आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही असा काही अनुभव आला असेल, असे काही संकेत तुम्हाला मिळाले असतील तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करत असताना, पूजा करत असताना, तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, गोष्ट आहे तीन ते चार महिन्यापूर्वीची. तर त्या दिवशी रक्षाबंधन होतं. तुम्हालाही आठवत असेलच की रक्षाबंधन होती तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी. तर त्या तारखेला भद्राकाल योग होता. तर ते भद्राकाल योग असल्यामुळं त्या दिवशी कोणतंही शुभकार्य करायचं नव्हतं आणि असं सांगण्यात आलं होतं की रक्षाबंधन त्या दिवशी साजरे करायचं नाही किंवा राखी बांधायची नाही आहे तीस तारखेला भद्राकाळाचा योग असल्यामुळं. त्यामुळं दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस तारखेला राखी बांधले बांधायची होती, रक्षाबंधन साजरी करायचं होतं. तर मग तीस तारखेचा दिवस होता, मग त्या दिवशी रक्षाबंधन तर काही साजरे केले नाही. पण त्या दिवशी अशी एक घटना घडली, एक चमत्कारिकच घटना म्हणावी लागेल, की असा अनुभव आला की आता अंगावर काटाच उभा राहतो जणू, सांगताना देखील आणि अनुभवताना देखील. तर त्या दिवशी अचानक अशी एक घटना घडली की जणू असा साक्षात्कार झाला, असा चमत्कार वाटला की जणू साक साक्षात स्वामी समर्थ घरात आलेले आहेत आणि मी त्यांची सेवा करते आणि मला ते दर्शन देत आहेत, माझ्या पाठीशी आहेत. तर मित्रांनो, झालं असं की त्या दिवशी सकाळची वेळ होती आणि घरामध्ये सगळे आमची गडबड चालू होती. गुरुवार सॉरी बुधवार होता त्या दिवशी आणि त्या दिवशी काही राखी बांधायची नव्हती, दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन साजरं करायचं होतं. तर मग बुधवार होता आणि सकाळी नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे झाली, सगळं आवरलं आणि स्वामींची पूजा पण केली होती. दर गुरुवारी तर करतच असतो, पण त्या दिवशी रक्षाबंधन होतं म्हणून खास करून पूजा केली, प्रसाद पण दाखवला होता. आणि थोडा पूजा आवरल्यानंतर सकाळची साधारण अकराची वेळ असेल, तर त्यावेळेत माझ्या भावाचा एक मित्र आहे, तर तो आला अचानक घरी आणि नेमका त्या दिवशी त्याने पिवळं वस्त्रच परिधान केलं होतं. तर तुम्हालाही माहितीच आहे की स्वामींचं सगळ्यात आवडतं असं वस्त्र, प्रिय वस्त्र आहे ते पिवळा रंग. तर पिवळा शुभ रंग आहे, स्वामींचा आवडता प्रिय रंग असा आहे. तर ते वस्त्र त्यांनी पिवळा कुर्ता परिधान केलेला होता आणि अचानक आला तो असा. आणि आम्ही हे चांगलं लहानपणापासून ओळखत होतो त्याला. तर बऱ्याच दिवसापासून कधी येणं जाणं झालंच नव्हतं त्याचं, घरी आला नव्हता. पण त्या दिवशी नेमका अचानक रक्षाबंधन होतं त्या दिवशीच आला. आणि त्यालाही माहिती होतंच की रा आजच्या दिवशी काय राखी बांधायचं नाही आहे, भद्राकाल वगैरे काळाचा योग आहे त्यामुळं. पण तो म्हटला राखी काय बांधू नका, पण मला डायरेक्ट ओवाळा आणि काहीतरी गोड असेल खायला तर द्या मला, असं त्याने डायरेक्ट म्हटला. आणि आमच्याकडे तर असा नियमच आहे की घरी कोणीही पाहुणे वगैरे आलो, कोणीही येऊ तर त्याला आम्ही रिकामं असं पाठवत नाही, रिकाम्या हाताने पाठवत नाही किंवा काहीतरी नैवेद्य किंवा अन्न प्रसाद काहीही खाल्ल्याशिवाय आम्ही त्याला पाठवतच नाही. तर तो आला असा अचानक आणि रक्षाबंधन तर काय झालंच नव्हतं त्या दिवशी, पण आम्ही त्याला आरती ओवाळलं, परत मिठाई पण खायला दिली. आणि त्या दिवशी आश्चर्य बघा, मी बेसनाचे लाडू केले होते, जे स्वामी समर्थांचे अगदी प्रिय असे आवडता नैवेद्य, तर बेसनचे लाडू केले होते आणि तेच त्याला खायला दिलं. आणि तो म्हटला फक्त भात, दूध भाताचं नैवेद्य, दूध भात मला फक्त खायला द्या, असं त्याने डायरेक्टली म्हटलं. आणि अर्थातच मला अंगावर काटा आला की साक्षात स्वामी समर्थ महाराजच प्रकटले आहेत आणि माझी भक्ती कुठेतरी फळाला आलेली आहे, जी मी सेवा करत आहे, मनापासून स्वामींना प्रार्थना करत आहे की माझ्या पाठीशी राहा, माझे सगळे दुःख अडचणी दूर करा आणि असं मी स्मरण करत आहे स्वामींचं. तर तोपर्यंत हा असा चमत्कार झाला आणि साक्षात मला असं जाणवतच होतं की समोर स्वामीच आलेले आहेत प्रत्यक्षात, असंच वाटलं काही क्षणामध्ये. आणि मी नमस्कार केला आणि तो माझ्यापेक्षा वयाने लहानच होता, पण तरी मी पाया पडले, नमस्कार केला त्याचा, आरती ताट ओवाळलं, ने म्हणजे जेवण दिलं त्याला खायला, परत बेसनाचे लाडू पण दिले. आणि त्यानंतर जातो तो पुन्हा म्हणजे नंतरनं निघून गेला तो आणि जाताना परत परत येईन मग असं म्हणून तो निघून गेला. त्यानंतरनं मला हे असं जाणवलं की त्या क्षणाला की खरंच स्वामींची लीला आघात आहे आणि मी कधीपासून स्वामींचं नामस्मरण करत आहे, स्वामींची सेवा करत आहे आणि मला काहीतरी संकेत मिळू दे किंवा मला प्रचिती येऊ देत आणि स्वामी काहीतरी साक्षात्कार देऊ देत की ते माझ्या पाठीशी आहेत आणि माझ्यावर त्यांचं लक्ष आहे, आपल्या सगळ्यांवर लक्ष आहे आणि आपल्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत ते सगळे दूर करण्यासाठी स्वामी आपल्या कायम पाठीशी आहेत. आपल्याला त्यातून अडचणीतून मार्ग काढण्यासाठी त्यांनी मार्ग दाखवत आहेत असं मला त्यावेळी अनुभव आला. आणि जणू हा माझ्या आयुष्यातील पहिला अनुभव होता, साक्षात्कार होता. आणि असंच घटना ना ह्या आधी पण एक घडलेली होती आणि त्यावेळी ना मला सहसा असं लक्षात आलं नाही एवढं.
जेव्हा मी स्वामींची महिमा वाचली, स्वामींची लीला वाचली, तेव्हा मला कळलं की खरंच काहीतरी नक्कीच आहे अनुभव यामध्ये. आपण स्वामींची सेवा करायला हवी, स्वामींचं ध्यानधारणा करावी, नामस्मरण करायला हवं, आपल्यालाही स्वामींचा आशीर्वाद कायम पाठीशी मिळायला हवा, असं मला जेव्हा मनापासून वाटलं तर तेव्हापासून मी स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केलं. पण आमच्या घरात स्वामींची फोटो किंवा मूर्ती किंवा काहीही नव्हतं. तर झालं असं की आणि अक्कलकोटला जाण्यास तर अजून तर योग आलेलाच नाही आहे आणि अक्कलकोटला जाण्याचा आम्ही विचार करतच होतो, पण कधीच योग जुळूनच आला नाही आणि जाय जाणं शक्य झालंच नाही, अजूनपर्यंत झालेलं नाही. पण झालं असं की आमच्या ओळखीतले एकजण होते, तर त्यांनी ते अक्कलकोटला जाण्यास त्यांनी अचानक ठरलं होतं त्यांचं, ते आम्हाला कल्पना देखील नव्हती, माहिती पण नव्हतं आम्हाला की त्यांनी जाणार आहेत म्हणून. पण त्या दिवशी गुरुवारच होता नेमका आणि त्या दिवशी त्यांनी गेले आणि संध्याकाळी मी ध्यानधारणा करत बसलेले, स्वामींची सेवा नामस्मरण करत होते आणि त्या दिवशी अचानकच स्वामींचा फोटो त्यांनी घरी आम्हाला आणून दिला आणि सांगितलं की आम्ही अक्कलकोटला दर्शनाला गेलो होतो आज, तर स्वामींचा प्रसाद आणि हे फोटो तुमच्यासाठी आणलेला आहे. तर मला सांगते मित्रांनो, क जणू अंगावर काटा उभा राहिला माझ्या, की मी माझी इच्छा स्वामींनी स्वतः पूर्ण करून घेतली की मला तिथंपर्यंत अक्कलकोटाला स्वामींच्या दर्शनासाठी जाता आलं नाही किंवा त्यांची मूर्ती किंवा फोटोही मला आणता आणणं शक्य झालं नाही. त्यामुळं स्वामींनी माझी प्रार्थना ऐकली आणि ते स्वतः माझ्याकडे घरी आले आणि हा माझा जीवनातला पहिला अनुभव होता. इतका मला आनंद झाला, इतकं म्हणजे भरून पावलं खूप खरंच. आणि असं वाटलं की आता सगळे दुःख सगळे संपले, आता काही काळजीच नाही, आता स्वामी पाठीशी आहेत. आणि असं ते माझं जणू एक माझं स्वप्न पूर्ण झालं होतं असं वाटलं. आणि स्वामींची स्वामींचा फोटो आला आणि फक्त आता मूर्ती तेवढी बाकी आहे. तर मूर्ती असो किंवा फोटो, तर साक्षात स्वामी आपल्यासोबत कायमच असतात कोणत्याही रूपात. प्रत्येक चराचरामध्ये स्वामी आहेत आणि फक्त ते आपल्याला जाणवलं पाहिजे, अनुभवता आलं पाहिजे आणि ते आपल्या कर्मातून, आपल्या भावनेतून आणि आपल्या ध्यानधारणेतून ते आपल्याला अनुभवता येतं. मनन चिंतनातून ते आपल्याला अनुभवता येतं. आणि आपण जे कर्म करतो, आपलं कार्य करत असतो, अध्यात्म करत असतो, तर त्यातून ते आपल्याला स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर आहे हे आपल्याला जाणवून येत असतं मित्रांनो. तर असंच काही अनुभव माझ्याकडे मा मी अनुभवलेला आहे. तर सांगायची गोष्ट अशी की त्यावेळी त्या दिवशी वार गुरुवारच होता आणि मी त्याच दिवशी मला ध्यानीमनी पण नव्हतं, मी सहजच बेसनचे लाडू पण केले होते नैवेद्य दाखवण्यासाठी म्हणून की गुरुवार आहे आज, घरात करावं. तर प्रत्येक गुरुवारी मी असं आद प्रत्येक गुरुवारचं असं मी बेसनचे लाडू करून नैवेद्य दाखवत असते देवाला. आणि एरवी रोजची पूजा झाल्यानंतर पण रो रोज आपण स्वयंपाक जो बनवतो तर भाजी पोळी भात आमटी जे काही असेल तर ते आपण नैवेद्य म्हणून देवासमोर ठेवलं तरी चालते. विशेष काही असं नैवेद्य करून दाखवायला पाहिजे देवाला असं पण काही नाही आहे. आपण रोज जे जेवण बनवतो तर ते साक्षात अन्नपूर्णा मातेचाच आशीर्वाद असतं, तर तेच आपण जेवण प्रसाद म्हणून देवासमोर ठेवलं आणि नंतर आपण ते ग्रहण केलं तरी चालतं. आपली प्रार्थना किंवा आपली पूजा देवापर्यंत पोहोचलेलीच असते. तर विशेष करून स्वामींना बेसनाचे लाडू खूप प्रिय आहेत, आवडतात. तर त्या दिवशी मी मला लक्षात पण नव्हतं की आज म्हणजे असं गुरुवार आहे किंवा आज मला फोटो घरी येणार आहे, स्वामी साक्षात येणार आहेत घरी, असं मला कल्पना देखील नव्हती. तरी देखील मी मला मनात आलं आणि मी लाडू देखील बनवले. सकाळची पूजा वगैरे सगळं आवरलं आणि दुपारपर्यंत मला घरी फोटो मिळाला. तर ही हा होता माझ्या जीवनातला एक सगळ्यात चांगला अनुभव, सगळ्यात असा मस्त असा अनुभव मी म्हणेन की जोपर्यंत मला आज कधी आला नव्हता. आणि त्यानंतर अजून एक घटना झालेली आहे, अजून एक मला अनुभव आलेला आहे. अशा बऱ्याच अनुभव आलेले आहेत मी स्वामी सेवा करत असतानापासून. आणि अजून मी म्हणावी तशी सेवेला सुरुवात केली पण नाही आहे, फक्त सेवा करण्याचं मनात आणलेलं आहे आणि सुरुवात केलेली आहे. पण तेवढ्यातच मला इतके सारे अनुभव आलेले आहेत, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेनच नक्की. आणि तर हा असा होता माझा अनुभव. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की कोणतीही गोष्ट आपण जेव्हा मनापासून करायचं ठरवतो किंवा कुठल्याही गोष्टीचा आपण एक ठरवलेलं असतं किंवा ध्येय असतं आपलं की आपल्याला ही गोष्ट करायची आहे, किंवा कुठल्याही जीवनाच्या कुठल्याही टप्प्यावर किंवा कुठल्याही वळणावर तुम्हाला जे काही करायचं असतं किंवा तुम्हाला ज्या काही अडचणांना तुम्ही फेस करत असता किंवा जे काही तुम्हाला एक्सपिरियन्स आलेले असतात, अनुभव आलेले असतात, तर त्या सगळ्यांमधून आपण काहीतरी चांगल्या गोष्टी, काही चांगल्या गोष्टी पण असतात, वाईट पण असतात, पण त्यातून कोणत्या गोष्टी आपण घ्यायच्या आणि त्यातून काय शिकायचं हे आपल्या हातात असतं. तर बऱ्याच गोष्टी वाईट देखील घडतात, चांगल्या पण घडतात, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं म्हणतात ना, तर ते तितकंच खरं आहे मित्रांनो. तर जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर बघा, एक घटना जर अशुभ घडली तर दुसऱ्या वेळी एक चांगली घटना नक्कीच घडत असते कुठेतरी. तर ही गोष्ट आपण नेहमी लक्षात ठेवायची आहे. आणि स्वामींनी सांगितलेल्या उपदेशानुसार, त्यांच्या संदेशानुसार त्यांनी आपल्याला ज्या काही सांग गोष्टी सांगितलेल्या आहेत की किंवा उपदेश केलेले आहेत, आपल्याला त्यांनी प्रेरणा दिलेली आहे, तर त्यानुसार आपण त्या गोष्टी आपल्या आत्मचिंतनात घेतल्या पाहिजेत, आत्मसात करायला पाहिजेत आणि त्यानुसार आपण आपल्या जीवनाचा प्रवास करायला पाहिजे. तर तुम्हाला आयुष्यात कुठल्याही टप्प्यावर कुठल्याही गोष्टीवर अडचण येणार नाहीत आणि तुम्हाला जसं जसं पुढं जाल तसं तसं तुम्हाला अनुभव येत जाईल आणि तुम्हाला कळेल की हा मी आधी कुठे होतो आणि आता कुठे आहे, किंवा आधी माझ्यात काय चुका होत्या आणि आता माझ्यामध्ये केवढा बदल झालेला आहे.
तर या सगळ्या अनुभवाच्या गोष्टी आहात, तर हे वेळेनुसार तुम्हाला जाणवत जातं, समजत जातं. तर अशी ही माझी अनुभवाची गोष्ट होती. तर तेव्हापासून मी मला जाणं तर शक्य झालंच नाही अक्कलकोटाला आणि अजून पण मी वाट बघते की माझं कधी योग येईल, त्यावेळी मी नक्कीच जाईन. आणि त्यावेळी तर त्या दिवशी गुरुवार होता आणि फोटो त्या दिवशी घरी आला. मग मी रीतसर त्याची व्यवस्थित पूजा केली आणि नारळ सुपारी ठेवून मी अभिषेक केला, कारण पहिल्यांदा स्वामींची फो मूळ फोटो स्वामींचा फोटो घरी आला होता. त्यामुळं मूर्ती तर माझ्याकडे नव्हती स्वामींची, त्यामुळं मी नारळ स सॉरी नारळने सुपारी पानावर ठेवून मी त्याचं अभिषेक केला आणि मूर्ती घरात ठेवली, फोटो घरात ठेवला, स्थापना केली फोटोची आणि पूजा केल्या, बेसनचे लाडूचे नैवेद्य दाखवले आणि खूप मनोभावे स्वामींचं स्वागत केलं घरी. आणि तेव्हापासून मी आता रोज स्वामींची नित्यसेवा करते. आणि त्यानंतर अजून एक माझा अनुभव आलेला आहे मला, जे गुरुचरित्र पारायण संबंधात आहे, तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन नक्की. अजून मी सेवेला सुरुवात करणार आहे, पण तोपर्यंत स्वामींचे मनापासून ठरवलेले असते आपण कुठलीही गोष्ट करायचं म्हटलं की स्वामी आपल्याला प्रचिती देतातच, साक्षात्कार देतातच, ते आपल्या पाठीशी आहेत हे आपल्याला त्यांनी जाणवून देतातच, फक्त ते आपल्याला ओळखता यायला पाहिजे. तर बऱ्याच जीवनात सगळ्यांच्या जीवनात बऱ्याच अडचणी असतात मित्रांनो. रोज काही ना काही नवीन गोष्टी घडत असतात, काही चांगल्या पण असतात, काही वाईट पण असतात.